नमस्कार, मी वर्षा. माझ्या रेसिपी अँड Vlog चॅनलमध्ये तुमच्या सगळ्यांचे स्वागत आहे. आज मी बनवणार आहे कणकेच्या पिठापासून घेवर. तर ते कसे बनवायचे, तर चला एका भांड्यामध्ये प्रथम बर्फ घ्यायचा, त्यामध्ये 3 चमचे तूप टाकून घ्यायचे, चांगले ते फेटून घ्यायचे. फेटल्यानंतर त्यामध्ये गव्हाचे 3 चमचेच पीठ घ्यायचे आणि चांगले मळून घ्यायचे. ते मळून झाल्यानंतर त्यामध्ये दूध आणि पाणी टाकून चांगलं फिरवून घ्यायचं, असं पातळ करून घ्यायचं. त्यानंतर आपण घेवरसाठी पाक तयार करून घेणार आहोत. एका भांड्यामध्ये 1 वाटी पाणी आणि 1 वाटी साखर मी समप्रमाण घेतला आहे. त्यांचा एक तारी पाक बनवून घ्यायचा. एक तारी पाक बनल्यानंतर रबडी तयार करायची. रबडीसाठी आपण प्रथम एक भांडे घेऊन त्यामध्ये दूध टाकून घ्यायचे. त्यानंतर त्याच्यामध्ये 1 चम्मच साय टाकायची. साय टाकून ते छान दूध कमी होईपर्यंत, अर्ध कमी होईपर्यंत फिरवत राहायचं. अर्ध कमी झाल्यानंतर ब्रेडचा चुरा टाकण्यासाठी ब्रेडचे काठं काढून मिक्सरमध्ये बारीक करून घ्यायचा व हा चुरा त्यामध्ये टाकायचा. चुरा टाकल्यानंतर चांगले फिरवून घ्यायचे. इतके फिरवायचे की ती रबडी घट्ट झाली पाहिजे. त्यानंतर त्यामध्ये बदाम, खारक, काजू यांचं पावडर टाकायची आणि अशा प्रकारे फिरवून फिरवून त्याला घट्ट येऊ द्यायचे व थंड होऊ द्यायचं. त्यानंतर ते घेवर तळण्यासाठी खोल भांडे हवे, त्यासाठी मी डब्बा घेतला एक, त्यामध्ये तेल टाकून तेल गरम करून घेतले. तेल चांगले गरम होऊ द्यायचे. त्यानंतर पातळ केलेले पीठ थोडे थोडे टाकले व सुरीने त्याचे काठ सोडून घेतले. नंतर चांगले तळून घेतले ते घेवर आणि प्लेटमध्ये काढले. त्यावर पाक टाकला. पाक टाकून रबडी टाकली. रबडी टाकल्यानंतर त्यावर काजूचे किंवा बदामचे आपण कोणतेही काप टाकू शकतो त्यावर. अशा प्रकारे आपले घेवर खाण्यासाठी तयार होतात. ही रेसिपी तुम्हाला आवडली असेल तर लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करा. आणि कुठे कुठे पुसट दिसत आहे, तो माझ्या कॅमेऱ्याचा प्रॉब्लेम झाला आहे. अशा प्रकारे आपले घेवर खाण्यासाठी तयार.